नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हेल्थ मराठी डॉक्टर हुकिरे एस व्ही या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे म्हातारपणी सुखानं, आनंदानं आणि समाधानानं जगण्याच्यासाठी कुठले दहा सोपे नियम पाळायचे. जर तुमचं म्हातारपणामध्ये मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तुम्हाला कुठलाही त्रास होऊ द्यायचा नसेल, आजारी पडायचं नसेल, दवाखान्यामध्ये पैसा खर्च करायचा नसेल, शरीरामध्ये मनामध्ये कुठल्याही वेदना निर्माण होऊ द्यायच्या नसतील, तर हे दहा नियम तुम्ही आवर्जून पाळा. बऱ्याच जणांना वाटतं वय झाल्यानंतर साधारण पन्नास साठच्या नंतर की आता मी म्हातारा झालो म्हणजे माझं आता सगळं संपलं, मला आता मी थकून गेलो, माझ्या माझ्या शरीरातली सगळी ताकद सगळी पॉवर संपून गेली किंवा माझा आता कोणावरही कंट्रोल राहिलं नाही. तरुणपणी मी खूप चांगलं गाजवलं, परंतु आता वय झाल्यामुळं मला आता शरीर क्षीण झाल्यामुळं, मन क्षीण झाल्यामुळं माझं काय आता उरलं नाही. आता माझ्या आयुष्याचे शेवटचे दिवस उरले ते कसे जातील, मला कुठला आजार होईल का, मला कधी दवाखान्यामध्ये ऍडमिट करावं लागेल का, मी कधी अंथरुणात पडून राहील का, माझी कोण सेवा करील का, माझी सगळेजण काळजी घेतील का, माझी सगळेजण विचारपूस करतील का, अशा एक ना अनेक चिंता त्यांच्या मनामध्ये सुरू असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी पाळता येतील असे दहा सोपे नियम सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या चिंतांपासून, या सगळ्या भीतीपासून दूर राहून तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं मजबूत ठणठणीत करण्याच्यासाठी आणि तुमच्या आयुष्याची ही शेवटची इनिंग तुम्हाला चांगल्या प्रकारे जगण्याच्यासाठी, आनंद देण्यासाठी, समाधान देण्यासाठी आणि परत नव्यानं ज्या काही गोष्टी तुमच्या तरुणपणामध्ये राहून गेलेल्या आहेत करायच्या, तुमच्या कामाच्या व्यापामध्ये जे छंद तुम्हाला जोपासायचे राहिलेले राहिलेले आहेत, ज्या लोकांना तुम्हाला भेटायचं राहिले, ज्या ठिकाणांना तुम्हाला भेटी द्यायच्या राहिलेल्या आहेत, सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचा हा कालावधी असतो. आणि तो पूर्ण करत असताना नक्कीच अर्थातच शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं मजबूत असणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यासाठीच मी या व्हिडिओचा अट्टहास करतोय. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊ नका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या आणि तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करा. अजून एक महत्त्वाची विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, शक्य असेल तर घरातली घराबाहेरची छोटी मोठी कामं आवर्जून करा. कामामध्ये जर तुम्ही व्यस्त राहिला तर तुम्हाला शरीर, तुमची हाडं, तुमची सांधे, मांसपेशी मजबूत राहण्यासाठी, त्यांच्यातली लवचिकता कायम राहण्यासाठी चांगला फायदा होतो. बरेच जण आता म्हातारा झालो आपण, वयस्क झालो म्हणून हालचाल बंद करतात, एक ठिकाणीच बसून राहतात, कुठलं काम करायला नको वाटतं. पण तुम्हाला झेपेल इतकं, तुमच्या तब्येतीला सहन होईल इतकं तुम्ही आवर्जून काम करावं, ज्याच्या ज्याच्या माध्यमातून तुमच्या सांध्याच्या, हाडांच्या, मांसपेशींच्या चांगल्या हालचाली होतील. तुम्ही बघा, एखादी मशीन जर बंद पडली, तिला त्याची जर हालचाल नसेल, कामात नसेल, वापरात नसेल, तर ती अजून गंजून जाते. अगदी आपल्या शरीराचं देखील असंच आहे. वय झालंय, आपली ताकद कमी झाली, शरीराची पॉवर कमी झाले, अशी मानसिकता घेऊन जर तुम्ही एक ठिकाणी बसून राहत असाल, कुठल्याही छोट्या मोठ्या कामामध्ये तुम्ही भाग घेत नसाल, तर तुम्हाला त्याचा दुष्परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं घरातली छोटी मोठी कामं आवर्जून करा, एक ठिकाणी बसून राहू नका. आणि या कामामध्ये व्यस्त राहण्याचा, सतत कुठलं तरी काम करण्याचा फायदा तुमच्या मानसिक आरोग्यासाठी होणार आहे. तुमच्या मनामध्ये इतर कुठले विचार येणार नाहीत, भीती काळजी येणार नाही किंवा अनावश्यक कुठलेही नकारात्मक विचार तुमच्या डोक्यामध्ये येणार नाहीत. असं म्हणतो आपण की खाली दिमाग शैतान का घर. जर तुम्ही तुमच्या दिमागाला काहीतरी काम दिलं तर तुम्हाला नक्कीच चांगले विचार येतील आणि तुम्ही अजून चांगल्या प्रकारे निरोगी व्हाल. नंबर दोन, घरामधली प्रत्येक गोष्ट मलाच विचारून करावी हा अट्टहास सोडून द्या. अजिबात करू नका असा अट्टहास, कारण घरामध्ये आपली बायको असते, मोठी झालेली मुलं किंवा मुली असतात, यांना देखील निर्णय प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घ्या, त्यांचे देखील मत जाणून घ्या. जर तुम्ही सगळ्याच गोष्टीचा लोड घेतला, सगळ्याच गोष्टीचा अति जास्त विचार केला, अजून वय झालं तरी घरातल्या मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्याकडेच ठेवत असाल आणि निर्णय प्रक्रिया तुमच्याच हातात असेल तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या मनावर आणि शरीरावर झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळं थोडं रिलॅक्स व्हा, इतरांना देखील जबाबदाऱ्या वाटून द्या. सगळ्या गोष्टी मलाच विचारून कराव्या हा अट्टहास अजिबात करू नका. नंबर तीन, मुलगा किंवा मुलीच्या संसारामध्ये अजिबात ढवळाढवळ करू नका. बहुतांशी कुटुंबामध्ये हे समस्या आपल्याला बघायला मिळते. काहीतरी आपण ढवळाढवळ करतो नवरा बायकोच्या नात्यामध्ये, कुठेतरी आपण असं नाही करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे, तू असंच कर, तू असंच वाग, असं अजिबात नको. नेहमी आपल्या मुलांना किंवा मुलींना संसार चांगला चालवण्यासाठी चांगले सकारात्मक सल्ले द्या. त्या नवरा बायकोचं एकमेकाबद्दल प्रेम कसं वाढेल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. बहुतांशी वेळेला आपण काहीतरी वेगळंच करून बसतो आणि त्याचा परिणाम म्हणून त्या जोडप्याचं, त्या मुलाचं किंवा त्या सुनेचं, मुलीचं घटस्फोट होईपर्यंत वेळ येते. अशी वेळ येणार नाही याची खबरदारी म्हणून तुम्ही चांगल्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करा, चांगल्या गोष्टी त्यांना सांगा. विनाकारण ढवळाढवळ त्यांच्या कुठल्या व्यवहारामध्ये किंवा अजून काही अजिबात करू नका. असं जर केलं तर त्यांचा संसार तुटू शकतो आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं मानसिक आरोग्य धोक्यात येऊ शकतं. कारण कुठल्याही आई वडिलांना वाटणार नाही की आपल्या मुलाचा किंवा मुलीचा संसार उद्ध्वस्त व्हावा. असं काय झालं तर त्याचा प्रत्यक्ष परिणाम तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. त्यामुळं आवर्जून कटाक्षानं आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या संसारामध्ये अति जास्त प्रमाणामध्ये ढवळाढवळ करणं टाळा. नंबर चार, बाहेरच्या लोकांना घरातील व्यक्तींच्या बद्दल वाईट अजिबात सांगू नका. बऱ्याचदा आपले काही गैरसमज होतात, सुनेबद्दल असेल किंवा अजून मुलांच्या बद्दल असतील किंवा बायकोबद्दल होणारे गैरसमज असतात, तर ते अजिबात इतर नातेवाईकांना किंवा जवळच्या मित्रांना अजिबात सांगू नका. कारण या गोष्टी जेव्हा घराच्या बाहेर जातात तेव्हा त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. नेहमी आपल्या घरातल्या लोकांच्या बद्दल इतरांना चांगलं सकारात्मक सांगा, चांगल्या गोष्टी सांगा, त्यांचे गुण सांगा, दोष तुम्ही आपापसात चर्चा करा. बाहेर त्याला सांगून कुठेही तुमचं उलट हासं होईल, तुमच्या कुटुंबाचं हासं होईल आणि ती समस्या सुटण्याऐवजी जास्तीची वाढली जाईल. त्यामुळं जे काही दोष असतील घरामध्ये असणारे ते आपापसात चर्चा करून दूर करण्याचा प्रयत्न करणार, बाहेर इतर कुणालाही सांगत बसू नका. नंबर पाच, तुम्ही कमवलेल्या संपत्तीचा, तुम्ही कमवलेल्या पैशाचा, प्रॉपर्टीचा वारंवार उल्लेख करून देऊ नका. मी हे केलं, मी ते केलं, मी इतकं कष्ट केलं, हे वारंवार सांगायची गरज नाही. जेव्हा तुमची मुलं ही प्रामाणिक असतात, त्यांनी तुम्ही केलेल्या कामाची त्यांना जाणीव असते, तेव्हा त्यांना ही गोष्ट वारंवार सांगायची अजिबात गरज पडत नाही. आणि जर तुम्ही असं वारंवार सांगत असाल, जाणीव करून देत असाल, तर कुठंतरी त्याचा दुष्परिणाम होऊन एकमेकाबद्दल गैरसमज निर्माण होऊन वादविवादाला तोंड फुटू शकतं. त्यामुळं ही गोष्ट देखील आवर्जून पाळा.
नंबर सहा, एखादी गोष्ट वेळेवर जर नाही मिळाली तर लगेच रागराग करू नका, तनतन करू नका, जीवाची अंगाची लाही लाही करून घेऊ नका. कारण दरवेळी आपल्या मनासारखंच होईल असं नसतं. इतरांना देखील जीव असतो, इतरांना देखील वेळ असते, इतरांना देखील भावना असतात, मन असतं, हे आवर्जून लक्षात ठेवा. बऱ्याचदा वयस्क लोकांना वाटतं की मी वयस्क आहे, अनुभवी आहे, एवढं मोठं कष्ट केलंय आणि मी का तडजोड करावी, माझं सगळ्यांनी ऐकावं, मला हवं ते त्या हवं हव्या त्या वेळेला द्यावं, अशी अपेक्षा असते, ती साहजिक आहे. परंतु जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवत असाल आणि त्या कदाचित नाही पूर्ण झाल्या तर त्याचा मनस्ताप तुम्हाला होईल, त्याचा राग तुमच्या मनामध्ये निर्माण होईल, जो की तुमच्या मनाच्या आणि शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. नंबर सात, कमी बोला, शांत राहा, समाधानी राहा, नेहमी मित्र आणि नातेवाईकांच्या सोबत राहा, त्यांच्याबरोबर गप्पा मारा, तुमच्या मनातल्या गोष्टी मोकळेपणानं बोलून दाखवा, शेअर करा, ज्या परिणाम म्हणून तुमचं मन मोकळं होईल, मनावरचा ताण हलका होईल. कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यक्रमामध्ये आवर्जून भाग घ्या. एखादा ज्येष्ठ नागरिकांचा संघ असेल तर त्याला आवर्जून जॉईन व्हा, त्यांच्याबरोबर राहत असताना आपापले अनुभव शेअर करा आणि सकारात्मक ज्येष्ठ नागरिकांच्या संपर्कात राहा. जे ज्येष्ठ नागरिक तुम्हाला काहीतरी भरवून देतात तुमच्या मुलाबद्दल, मुलीबद्दल, तर त्यांच्या अजिबात संपर्कात राहू नका. कारण आपला मुलगा, आपली सून, आपल्या मुली शेवटपर्यंत आपल्या सोबत राहणार आहेत, न की बाहेरचे लोक. त्यामुळे बाहेरच्या लोकांचं ऐकून घरातल्या लोकांना काहीतरी दोष देऊ नका किंवा त्यांच्याबरोबर भांडण काढू नका. जे लोक तुमच्याबरोबर सकारात्मक वागतात, बोलतात, त्यांच्याशीच तुम्ही मैत्री करा. नंबर आठ, आपलंच सगळ्यांनी ऐकावं अशी अपेक्षा अजिबात धरू नका. इतरांकडून जास्तीच्या आवाजवी अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षा भंग झाल्यानंतर होणारा जो त्रास आहे तो अजिबात होणार नाही. स्वतःची कामं स्वतः करा, छोटी मोठी असतील तर ती आवर्जून स्वतःच करा. इतरांना सांगत बसण्यापेक्षा आपण ती करा. त्या माध्यमातून आपण कामात व्यस्त राहू आणि सोबतच आपल्या शरीराची हालचाल देखील होईल. अर्थातच तुम्हाला ती शक्य असतील तरच तुम्हाला ती करायचं मी आवाहन करतोय. जर समजा तुम्ही सांगितलेलं कोणी ऐकलंच नाही, बऱ्याचदा घरामध्ये नातवंड असतात किंवा अजून कोणी असतात, ती आता नवी पिढी असते, नेक्स्ट जनरेशन ज्याला आपण म्हणतो, बऱ्याचदा आपण त्यांच्यावरती वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करत असतो. आपल्या जे नियम असतात, आपले जे काही रूल्स असतात ते त्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न करतो. पण ही मुलं, त्यांचं वातावरण, त्यांचे मित्र हे सगळं वेगळं आहे आणि तुम्ही लहान असताना किंवा तुम्ही तरुण असतानाचं वातावरण वेगळं आहे. तुम्ही ज्या वातावरणातून आलात, ज्या पिढीतून, ज्या संस्कारातून आलात ते संस्कार वेगळे होते. तेव्हा त्या नातवंडाबरोबर सूट होत असताना तुम्हाला थोडासा अवघड जाईल. परंतु जर तुम्हाला त्यांच्याबरोबर प्रेमाचा बंध ठेवायचा असेल तर तुम्हाला त्यांच्या देखील काही गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागतील. जर समजा घरातल्या इतर लोकांनी किंवा नातवंडांनी तुमचं ऐकलंच नाही तर त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये अजिबात राग येऊ देऊ नका. रागाची भावना किंवा द्वेषाची भावना, चीड येऊ देऊ नका. रिलॅक्स राहा. जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे हे मनाला समजावून सांगा. अनावश्यकपणे तनतन करून घेऊन स्वतःला राग अजिबात करून घेऊ नका. कारण आपलं काम असतं की चांगल्या गोष्टी सांगाव्या, नातवंडाला असेल किंवा मुला मुलींना असेल, ते त्यांच्या त्याच्यावरती विचार करतील, त्यांची सदसद विवेक बुद्धी त्यांना सांगेल की खरंच आजोबा सांगतायत, आजी सांगते ती गोष्ट खरी आहे का, चांगली आहे का. आपण त्या पद्धतीनं त्यांना जर समजून सांगितलं, उदाहरण दाखले किंवा तुमचे अनुभव देऊन जर तुम्ही समजावून सांगितलं तर नक्कीच तुमची नातवंड किंवा तुमच्या घरातले लोक नक्कीच तुमचं ऐकतील देखील. पण जर तुम्ही अधिकारवाणीनं किंवा खडसावून रागावून सांगत असाल, दमदाटकी देऊन सांगत असाल, नाही हा माझा नियमच आहे, हा हे तुम्हाला करायलाच पाहिजे असं जर सांगत असाल तर ते कदापि तुमचं ऐकणार नाहीत आणि मग तुम्हाला त्याचा जास्त राग येईल, तुम्हाला त्याचा जास्तीचा त्रास होईल. म्हणून ही गोष्ट देखील आवर्जून लक्षात ठेवा. नंबर नऊ, छंद जोपासा. मगाशी सुरुवातीला सांगितलं की आयुष्यभरामध्ये कामाच्या व्यापामध्ये जे छंद आपले राहून गेले होते, लहानपणी बालपणी आपण ज्या गोष्टी करत होतो, ज्या गोष्टी आपल्याला आवडायच्या, त्या गोष्टी आपल्याला तरुणपणी कामाच्या व्यापामध्ये करता आल्या नाहीत. आता आपल्याला मोकळा वेळच वेळ आहे, अशा वेळी आवर्जून तुमचे छंद जोपासा. मग ड्रॉइंग असेल, गाणं ऐकणं असेल, भजन कीर्तन म्हणणं असेल, अभंग म्हणणं असेल किंवा अजून कुठलं वाचन असेल चांगल्या चांगल्या पुस्तकाचं, बाहेर फिरायला जाणं असेल, गप्पा मारणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चांगल्या मानसिकतेनं जर ठेवल्या तर तुमचे छंद जोपासण्यासाठी आणि तुमच्या शरीरामध्ये आनंदाचे हॉर्मोन्स स्रावण्यासाठी अतिशय चांगला नैसर्गिकरित्या फायदा होईल. चा परिणाम म्हणून तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील, तुम्हाला चांगली रात्री शांत झोप लागेल. बऱ्याचदा ह्या वयामध्ये झोप कमी होते, एकदा झोपेतून जाग आली, टकली पडली की परत झोपच लागत नाही. पण जर समजा तुम्ही छंद जोपासले, कामामध्ये व्यस्त राहिला, चांगला विचार सकारात्मक केला तर तुमचं मन संध्याकाळी चांगल्या प्रकारे थकून जाईल. मोबाईल अजिबात बघू नका. बऱ्याच जणांना बघतोय आम्ही की म्हातारे आजी आजोबा देखील रील्स बघतात, मोबाईल जास्त बघतात, तर अजिबात असं नको. मोबाईलचा वापर शक्यतो संध्याकाळच्या वेळेला आठच्या नंतर अजिबात करू नका. सगळ्यांच्या बरोबर प्रेमानं वागा. जसं तुम्हाला वाटतं की उतार वयामध्ये आम्हाला सगळ्यांनी प्रेम द्यावं, आम्हाला सगळ्यांनी काळजी घ्यावी, आम्हाला हा काय हवं काय नको हे बघावं, अगदी तसंच इतरांच्या देखील अपेक्षा असतात, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा आणि इतरांच्या बरोबर, घरातल्या सगळ्यांच्या बरोबर प्रेमानं वागा. कोणालाही अधिकारवाणीनं रागावून किंवा दमदाटकी करून राहू नका. यासोबतच आपल्या जोडीदाराबरोबर देखील प्रेमानं वागा. बहुतांशी वेळेला वयस्क झालेल्या जो आजी आजोबामध्ये भांडणं होताना बऱ्याचदा दिसतात. मग अशी भांडणं जर आपली होत असतील तर घरातलं वातावरण चांगलं राहणार नाही. जर तुम्ही जोडीदारांनी आतापर्यंत दिलेली जी एकमेकांना साथ आहे ती साथ आता मरेपर्यंत द्यायची ठरवलं असेल, तुमचं तुमच्या जोडीदारावरती चांगलं मनापासून प्रेम असेल, तुमच्या प्रेमाचा बंध एकदम टाईट असेल तर तुम्हाला कोणीही जगाच्या पाठीवर त्रास देऊ शकत नाही, हे दिल हे देखील लक्षात ठेवा. एकमेकांशी व्यवस्थित राहा, एकमेकांशी व्यवस्थित बोला, एकमेकांचा अपमान मोठ्या मुलांच्या सोबत, सुनेच्या समोर अजिबात करू नका, जेणेकरून तुमची स्वतःची प्रतिष्ठा लोकांच्या मनामध्ये चांगल्या प्रकारे निर्माण होण्यासाठी मदत होईल आणि तुम्हा दोघांचंही म्हातारपणाचं आयुष्य सुंदर होण्यासाठी फायदा होईल. आणि नंबर दहा, सगळ्यात महत्त्वाचं, पूरक पोषक योग्य समतोल आहार घ्या. थोडा थोडा वेळेला थोडा आहार घ्या. सकाळचा नाश्ता जेवणाच्या स्वरूपातच लवकरात लवकर करा. सकाळी उठल्यानंतर साधारण दोन तासाच्या आत तुमचा नाश्ता झाला पाहिजे. दुपारचं जेवण हलकं करा आणि संध्याकाळचं जेवण अजून हलकं करा. संध्याकाळचं जेवण सातच्या आत किंवा सूर्यास्ताच्या अगोदरच करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. नियमितपणे तुम्हाला शक्य होईल तितका व्यायाम करा. चालण्याचा असेल किंवा yoga असेल, प्राणायाम असतात, मेडिटेशन असेल, ध्यानधारणा असेल, जेवढं शरीराला तुमच्या सहन होतं, शक्य होतं तेवढंच करा. अति जास्त प्रमाणामध्ये काहीतरी करायला जाल जोशमध्ये आणि पडाल, मग फ्रॅक्चर होईल. ह्या वयामध्ये फ्रॅक्चर होण्याची शक्यता जास्त असते. मग अशा वेळी हाडांची, सांध्याची काळजी घेणं देखील अत्यंत गरजेचं असतं. गुडघेदुखीचा त्रास असतो, मानपाठीचा त्रास असतो, याच्यावरती आपण खूप चांगला व्हिडिओ बनवला, खूप लोकांनी त्याला चांगला रिस्पॉन्स दिला.
पायदुखी किंवा गुडघेदुखी, सांधेदुखीसाठी काय करायचं, तुम्ही आवर्जून चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. यासोबतच दिवसभरामध्ये पुरेसं थोड्या थोड्या वेळेला थोडं थोडं पाणी पित राहा. पाणी पिणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण आता झाड म्हणजे शरीर कोमेजायला लागलेलं असतं उतार वयामध्ये आणि जर त्याला पाणी कमी पडलं तरी अजून ते जास्त कोमेजून जातं. त्यामुळे पाणी पित राहणं आणि शरीराला परत ताज ताजं तवानं टवटवीत ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे पुरेसं पाणी पित राहा. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि मोसमी फळं आवर्जून खा, कारण त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं, त्या त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या रानभाज्या किंवा पालेभाज्या आपल्या शरीराला आवश्यक असणारी पोषक तत्व, जीवनसत्व, खनिज देण्यासाठी सफिशियंट असतात. त्याच्यासाठी आपल्याला विशेष काही औषध गोळी घेण्याची गरज किंवा टॉनिक घेण्याची गरज अजिबात भासणार नाही. यासोबतच या वयामध्ये व्यसन लागण्याची किंवा असलेलं व्यसन जास्त वाढण्याची शक्यता जास्त असते, कारण वेळ रिकामा असतो, मित्र संगतीला असतात आणि जर तुम्ही त्यातल्या त्यात सरकारी नोकरीमधून रिटायर झाला असाल, तुमच्याकडे मुबलक पैसा असेल तर अशा वेळी तुम्हाला तो पैसा व्यसनाच्यासाठी खर्च करण्याची इच्छा होऊ शकते. बऱ्याच जणांना वाटतं की आतापर्यंत खूप कष्ट केलं, आता म्हातारपणी शेवटच्या दिवसामध्ये एन्जॉयमेंट करावी, ऐश करावी, पैसा उधळावा, परंतु दारू पिणं किंवा कुठलंही व्यसन करणं म्हणजे एन्जॉयमेंट नाही, तो उलट तो तुमच्या शरीराचा आणि मनाचं नुकसान आहे. तुम्हाला ह्या व्यसनांच्यामुळं शारीरिक किंवा मानसिक आजार होण्याचा धोका जास्त वाढतो. त्यामुळे उतार वयामध्ये कुठल्याही व्यसनी पदार्थाचं अजिबात सेवन करू नका. रिकामा वेळ असल्यामुळे दिवसभर आपण तंबाखू मळत बसतो, सिगारेट पीत बसतो किंवा कधी कधी दारू पिण्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढतं. याचे विपरीत परिणाम तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यावरती होतात. मुळात वय जास्त झाल्यामुळं शरीर आता थकायलेलं असतं आणि या काळामध्ये जर शरीराला तुम्ही दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारख्या व्यसनी पदार्थांना त्रास देत असाल तर तुमचं आयुष्य कमी होईल. कमी तर होईलच, पण तुमच्या आयुष्याचे शेवटचे दिवस हे अतिशय डेंजर जातील. मला अंथरुणात पडून राहावं लागेल, तुमच्या अंगावरती जखमा होतील, तुमच्या हालचाली कमी होतील, तुम्हाला लघवी संडास अंथरुणात करावी लागेल, तुमच्याकडे कोणी बघणार नाही, तुमची कोणी काळजी घेणार नाही, तुमचा सगळेजण तिटकारा करतील, म्हणतील व्यसन करायला कोण म्हणलं होतं, आम्ही म्हणलं होतं व्यसन करायला, व्यसन करा आणि आता भोगा, असं तुम्हालाच भोगावं लागणार आहे. त्यामुळे कुठल्याही व्यसनी पदार्थाचं व्यसन अजिबात करू नका, असेल तर ते आजपासूनच बंद करा. सोबतच आपल्या डॉक्टरांच्याकडून वेळोवेळी तपासण्या करा, डॉक्टरांनी सांगितलेले उपचार आवर्जून घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही अनावश्यक औषध गोळी घेऊ पण नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठली औषध गोळी बंद देखील करू नका. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या, तुमचा आहार, विहार, जीवनशैली आणि मानसिकता चांगली ठेवण्यासाठी तुम्ही जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर तुमचं उतार वय, तुमच्या आयुष्याची शेवटची इनिंग ही आनंदी, सुखाची आणि समाधानाची झाल्याशिवाय राहणारच नाही. तुम्हा सगळ्यांना तुमचं उतार वय, तुमचं म्हातारपण आनंदी, सुखाचं आणि समाधानाचं जावं यासाठी हेल्थ मराठी डॉक्टर हुकिरे एस व्ही परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या आजी आणि आजोबांना तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कॉमेंट करता येत असेल तर आवर्जून करा आणि आपल्या समवयस्क आजी आजोबांना देखील हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचं उतार वय, म्हातारपण आनंदाचं, सुखाचं आणि समृद्धीचं जाण्यासाठी नक्कीच फायदा होईल, तेही कुठल्याही औषध गोळीशिवाय. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.